शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. हरभरा पिकाविषयीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचविण्यात येत आहे. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगामात घेतल्या जाणाऱ्या पिकांपैकी हरभरा हे क्रमांक 1चं महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. राज्यात या पिकाच्या क्षेत्रामध्ये अतिशय भरघोस अशी वाढ झाली आहे. देशाच्या एकूण हरभरा उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा वाटा 23.76% इतका आहे. जमीन या पिकासाठी मध्यम ते भारी, काळी कसदार, चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. हलकी अथवा भरड, पाणथळ, चोपण किंवा क्षारयुक्त जमीन लागवडीसाठी निवडू नये. तसंच जमिनीचा सामू 6.5 ते 7.5 या दरम्यान असावा आणि सेंद्रिय कर्ब 0.5 पेक्षा जास्त नसावा. पूर्व मशागत. खरीपाचं पीक घेतल्यानंतर खोल नांगरट करावी. कुळवाच्या 2 पाळ्या द्याव्यात. सोयाबीन पीक काढल्यानंतर काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करावी, अन्यथा मूळकूज आणि मानकूज रोगांचा प्रादुर्भाव हरभऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. या रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी ट्रायकोडर्मा पावडर 2.5 किलो प्रति एकर शेणखतामध्ये मिसळून जमिनीत द्यावं. खरीपामध्ये शेणखत दिलं नसल्यास हेक्टरी 5 टन चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीमध्ये मिसळावं. याप्रमाणे सप्टेंबरच्या अखेरीस पेरणीसाठी शेत तयार ठेवावं. पेरणीची वेळ. हरभरा हे रब्बी हंगामाचं पीक असल्याने कोरडी आणि थंड हवा यासाठी चांगली असते. कोरडवाहू क्षेत्रामध्ये जिथं सिंचनाची सोय अजिबात नसेल तिथं 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर पर्यंत जमिनीतील ओल कमी होण्यापूर्वी पेरणी करावी. यासाठी प्रामुख्याने विजय, दिग्विजय, फुले विक्रम आणि फुले विश्वराज हे वाण वापरावेत. बागायती हरभरा 20 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या दरम्यान पेरल्यास चांगलं उत्पादन येतं. काबुली हरभऱ्याची पेरणी सिंचनाची सोय असेल तरच करावी. सुधारित वाण. देशी हरभऱ्यामध्ये विजय, विशाल, दिग्विजय, फुले विक्रम, फुले विक्रांत आणि फुले विश्वराज हे वाण मर रोग प्रतिकारक्षम असून जिरायत आणि बागायत तसंच उशिरा पेरणीस योग्य आहेत. आणि काबुली हरभऱ्यामध्ये विराट, PKV 2 ज्याला काक 2 असंही म्हणतात, PKV 4 आणि कृपा हे वाण अधिक उत्पादन देणारे आहेत. यापैकी विजय, दिग्विजय, फुले विक्रम आणि फुले विश्वराज हे देशी वाण कोरडवाहूसाठी अतिशय चांगले आहेत. पाण्याची उपलब्धता असेल तर खतमात्रा आणि पाण्यास ते चांगला प्रतिसाद देतात. याशिवाय फुले विक्रांत हा वाण बागायत लागवडीसाठी उपयुक्त आहे. विशाल हा टपोऱ्या दाण्यांचा वाण आहे. विराट हा काबुली वाण अधिक उत्पादनशीलता आणि मर रोगाला प्रतिकारक्षम आहे. फुले विक्रम हा नवीन वाण यांत्रिक पद्धतीनं काढणी करण्यासाठी प्रसारित केला आहे. पेरणीची पद्धत आणि बियाण्याचं प्रमाण. सामान्यतः देशी हरभऱ्याची पेरणी पाभरीनं किंवा तिफणीनं करावी. 2 ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर आणि 2 रोपातील अंतर 10 सेंटीमीटर ठेवावं. या प्रकारे पेरणी केल्यास विजय, फुले विक्रम आणि फुले विश्वराज हरभऱ्याचे हेक्टरी 65 ते 70 किलो तर विशाल, दिग्विजय, विराट किंवा PKV 2 या वाणांची हेक्टरी 100 किलो बियाणे लागते. PKV 4 आणि कृपा वाणाकरिता 125 ते 130 किलो प्रति हेक्टर बियाणे लागतं. हरभरा सरी वरंब्यावरही चांगला येतो. भारी जमिनीत 90 सेंटीमीटर रुंदीच्या सऱ्या सोडाव्यात आणि वरंब्याच्या दोन्ही बाजूला 10 सेंटीमीटर अंतरावर एक एक बियाणं टोकावं. काबुली वाणासाठी जमिनीस पाणी देऊन वापशावर पेरणी केली असता उगवण चांगली होते. तसंच रुंद वरंबा सरी पद्धतीनं पेरणी केल्यास जास्त पाण्याचा निचरा होऊन पीक उभळत नाही किंवा ओली मूळकूज रोगाचं प्रमाण कमी राहतं. बीज प्रक्रिया. हरभरा पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं असून खरीप हंगामातील सोयाबीन पीक निघाल्यानंतर मूळकूज आणि मानकूज या रोगांपासून संरक्षण होण्यासाठी ट्रायकोडर्मा हर्जिनिया 1% 6 ग्रॅम प्रति किलो बीज प्रक्रियेसाठी तसंच आळवणीसाठी लागवडीनंतर 50 दिवसांनी वापरावं. यानंतर प्रत्येकी 250 ग्रॅम रायझोबियम आणि PSB प्रति 10 किलो बियाण्यास गुळाच्या थंड द्रावणामध्ये मिसळून चोळावं. असं बियाणं तासभर सावलीत सुकवावं आणि मग पेरणी करावी. यामुळे पिकाचे रोप अवस्थेत बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण होतं. मुळावरील नत्राच्या ग्रंथी वाढतात आणि पिकांची चांगली वाढ होते. खत मात्रा. माती परीक्षण करूनच खत मात्रा द्यावी. हरभऱ्याला हेक्टरी 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश खताची आवश्यकता असते. यासाठी हेक्टरी 125 किलो DAP आणि 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश पेरणीच्या वेळी बियाणालगत पडेल या पद्धतीने दुचडी पाभरीने पेरून द्यावं. खत विस्कटून टाकू नये. पीक फुलोऱ्यात असताना आणि घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडल्यास 2% युरियाची पहिली फवारणी करावी आणि त्यानंतर 10 ते 15 दिवसांनी दुसरी फवारणी 2% पोटॅशियम नायट्रेटची करावी, म्हणजेच 200 ग्रॅम पोटॅशियम नायट्रेट 10 लिटर पाणी याप्रमाणे. आंतरमशागत. जोमदार वाढीसाठी पीक सुरुवातीपासून तणविरहित ठेवावं. तसंच पीक 20 दिवसांचं झाल्यानंतर पहिली कोळपणी करावी आणि एका महिन्याचं असताना दुसरी कोळपणी करावी. कोळपणी शक्यतो वापशावर करावी. कोळपणीमुळे जमिनीत हवा चांगली खेळती राहते आणि पिकाची वाढ चांगली होते. कोळपणीनंतर एक खुरपणी करावी. कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोळपणीमुळे जमिनीत पडत असलेल्या भेगा बुजून ओल टिकून राहते. तसंच पेरणीपूर्वी पेंटॅमेन्थिन स्टाम्प हे तणनाशक 2.5 लिटर प्रति हेक्टरी 500 लिटर पाण्यात मिसळून जमिनीत ओल असताना फवारणी करावी. पाणी व्यवस्थापन. जिरायत हरभरा क्षेत्रात जमिनीतील ओलावा खूपच कमी असेल आणि एखादं पाणी देणं शक्य असेल तर हरभरा पिकाला फुलं येऊ लागताच पाणी द्यावं. बागायत हरभरा शेताची रानबांधणी करताना दोन सऱ्यांमधील अंतर कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करावा. तसंच लांबीसुद्धा जमिनीच्या उतारानुसार कमी ठेवावी, म्हणजेच पिकाला प्रमाणशीर पाणी देण्यास सोयीचं होतं. मध्यम जमिनीत 20 ते 25 दिवसांनी पहिलं, 45 ते 50 दिवसांनी दुसरं आणि 65 ते 70 दिवसांनी तिसरं पाणी द्यावं. भारी जमिनीत पाण्याच्या दोनच पाळ्या पुरेशा होतात. त्यासाठी पाण्याची पहिली पाळी 30 ते 35 दिवसांनी आणि दुसरं पाणी 65 ते 70 दिवसांनी द्यावं. हरभरा पिकाला सर्वसाधारणपणे 2.5 सेंटीमीटर पाणी लागतं. प्रत्येक वेळी पाणी प्रमाणशीर म्हणजे 7 ते 8 सेंटीमीटर देणं महत्त्वाचं असतं. जास्त पाणी दिलं तर पीक उधळण्याचा धोका असतो. स्थानिक परिस्थितीनुसार जमिनीच्या खोलीनुसार पाण्याच्या दोन पाळ्यांमध्ये अंतर ठेवावं. जमिनीवर फार मोठ्या भेगा पडण्याच्या आतच पिकाला पाणी द्यावं. पाणी दिल्यानंतर शेतात पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा मुळकूज या रोगानं पिकाचं नुकसान होतं. तुषार सिंचन पद्धतीमुळे पिकास पाहिजे तेवढं आवश्यक त्यावेळेला पाणी देता येतं. सारा, पाटवरंबा यासारख्या पद्धतीनं पाणी दिल्यास जमीन दाबून बसते, तसंच जमिनीचा भुसभुशीतपणा कमी होतो आणि त्याचा उत्पादनावर परिणाम होतो. परंतु तुषार सिंचनाने जमीन नेहमी भुसभुशीत राहते. कोणतीही मशागत अतिशय सुलभ करता येते. अगोदर तुषार सिंचनाने जमीन ओलवून मशागत केली आणि तिफन किंवा पाभरीच्या सहाय्याने काकऱ्या पाडून हरभरा बियाणे टोकन केले तर पिकाची उगवण अतिशय चांगली होते. तुषार सिंचन पद्धतीनं पाणी दिल्यास शेतामध्ये सारा, पाटवरंबा पाडण्याची गरज नसते. पर्यायानं खर्चात बचत होते. पिकात तणांचा प्रादुर्भाव तुषार सिंचन पद्धतीत कमी होतो आणि असलेलं तण काढणं अतिशय सुलभ जातं. तुषार सिंचनानं म्हणजेच स्प्रिंकलरनं पाणी योग्य प्रमाणात देता येतं. त्यामुळे मुळकूज रोगामुळे होणारं नुकसान टाळता येतं. यामुळे नेहमी जमीन वापसा स्थितीमध्ये राहते. त्यामुळे पिकाला दिलेले सर्व खतं पूर्णपणे उपलब्ध होतात आणि वापसा स्थितीमुळे पिकाची अन्नद्रव्य शोषण्याची क्षमता वाढते. अशा रीतीने तुषार सिंचन पद्धतीनं हरभरा पिकास पाणी दिल्यास हरभरा उत्पादनात आशादायक वाढ होते. पीक संरक्षण. घाटेअळी ही हरभरा पिकावरील मुख्य कीड आहे. पीक साधारणतः 3 आठवड्याचं झाल्यावर बारीक अळ्या दिसू लागतात. पानांवर पांढरे डाग दिसतात आणि शेंडे खाल्लेले दिसतात. या किडींचं नियंत्रण एकात्मिक पद्धतीनं चांगलं होतं. याकरिता पेरणीच्या वेळी हेक्टरी 200 ग्रॅम ज्वारी हरभरा पेरताना मिसळून पेरावी. पक्ष्यांना बसण्यासाठी दर 15 ते 20 मीटर अंतरावर 50 पक्षी थांबे लावावेत. त्यावर कोळसा, चिमण्या, साळुंख्या असे पक्षी येतात आणि अळ्या वेचतात. किडीच्या सर्वेक्षणासाठी हेक्टरी 5 कामगंध सापळे लावावेत. किडीच्या नियंत्रणासाठी पिकास फुलकळी येऊ लागताच 5% निंबोळी अर्काची पहिली फवारणी करावी. पहिल्या फवारणीनंतर 10 ते 15 दिवसांनी हेलिओकिल या विषाणूजन्य जैविक कीटकनाशकाची 10 मिली 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. आवश्यकता असेल तर तिसरी फवारणी इमॅमेक्टिन बेन्झोएट 5% SC 4 gram प्रति 10 लिटर पाणी किंवा क्विनाल्फॉस 20 मिली प्रति 10 लिटर पाणी यापैकी एका रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करावी. काढणी. हरभरा पीक 110 ते 120 दिवसांमध्ये तयार होतं. पीक ओलसर असताना काढणी करू नये. घाटे कडक वाळल्यानंतर मगच हरभऱ्याची काढणी करून मळणी करावी. यानंतर धान्यास 5 ते 6 दिवस कडक ऊन द्यावं. हरभरा कोठीमध्ये साठवून ठेवावा. त्यामध्ये कडुनिंबाचा पाला 5% घालावा. यामुळे साठवणुकीत कीड लागत नाही. अशा प्रकारे सुधारित वाणांचा आणि तंत्रज्ञानाचा वापर करून हरभऱ्याची लागवड केल्यास सरासरी 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळू शकतं.